नमस्कार मित्रांनो, मी सुनील राठोड Mahiti Havi या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेसाठी जे पात्र लाभार्थी असतील, मग या ठिकाणी पात्र लाभार्थ्यांचं काही भागामधले घरकुलचे सँक्शन या ठिकाणी झाले नाहीत आणि काही भागामध्ये घरकुल सँक्शन झालेले आहेत. मग ज्या सबंध महाराष्ट्रामध्ये आजच्या तारखेमध्ये जे घरकुल सँक्शन होण्याची जी संख्या आहे ते घरकुल किती लाभार्थ्यांचे सँक्शन झालेले आहेत, त्याच्यानंतर सँक्शन होणे चालू आहे का बंद आहे, की घरकुल हे तुम्हाला मिळणार आहेत की मिळणार नाही आहेत, या सर्व गोष्टींची लाईव्ह मी तुम्हाला प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घरकुलच्या संदर्भात जे गरजू लाभार्थी आहेत त्यांना घरकुल मिळेपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी प्रत्येक अडचणी असतील तुमचे, प्रत्येक अपडेट शासनाकडून जे आलेली असेल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहेत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतींचे व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. आता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला समजत जाते जे व्हिडिओ बनवलेला आहे ते कशा संदर्भामध्ये बनवलेलं आहे, याच्यामध्ये जे डिफरन्स आहे, कालच्या तारखेमध्ये किती घरकुल सँक्शन झाले होते आणि आजच्या तारखेमध्ये किती लाभार्थ्यांचे घरकुल सँक्शन झालेले आहेत, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला मी प्रत्येक स्टेपनुसार सांगणार आहे. मित्रांनो, चला तर मग स्क्रीनवरती जाऊन आपण व्यवस्थित माहिती पाहण्याचा प्रयत्न करूया. कारण आजच्या तारखेमध्ये जे आता जस्ट मी ही PDF download केलेली आहे 29/1/2022 या तारखेची आहे. मित्रांनो, मग यामध्येच आपण जे आजच्या तारखेमध्ये किती घरकुल सँक्शन झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि कालच्या तारखेमध्ये किती घरकुल सँक्शन झालेले आहेत याचा डिफरन्स आपण पाहण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहेत. मित्रांनो, मला एक सांगायचं आहे, कारण या ठिकाणी घरकुलची संख्या जी आहे ते सँक्शन होण्यामध्ये जर वाढत असेल तर 100% आपलं घरकुल या ठिकाणी लवकरात लवकर मिळू शकते. जर सँक्शन होणं जर इथं कमी असेल किंवा सँक्शन होणं जर थांबलेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला घरकुल हे लांबणीवर जाऊ शकते. मग याच विषयी आपण डिफरन्स काय आहे त्याचे पाहण्याचा प्रयत्न करणार आहात. मित्रांनो, आपण जर कालच्या तारीखेमध्ये जे घरकुल सँक्शन झाले होते किंवा रजिस्ट्रेशन झाले होते रजिस्टर, ते म्हणजे कालची जर संख्या जर पाहायला गेलं आपल्याला तर महाराष्ट्रामध्ये टोटल काल 10,69,219 घरकुल या ठिकाणी रजिस्टर करण्यात आले होते.
आजच्या तारखेमध्ये जर पाहायला गेलं तर 10,70,245 म्हणजे जवळपास 1,000चा डिफरन्स इथं आहे. आणि त्याच्यानंतर सँक्शन जे घरकुल संख्या आहे ते जर सँक्शन जर पाहायला गेलं तर 9,97,298 आजच्या तारीखेमध्ये आहे. आणि कालच्या तारीखेमध्ये जर पाहायला गेलं तर 9,96,766 घरकुल या ठिकाणी सँक्शन करण्यात आले होते, परंतु आजच्या तारीखेमध्ये 9,97,298 घरकुल सँक्शन झालेले आहेत. मित्रांनो, हे सांगायची गरज म्हणजे का, कारण याच्यामध्ये सँक्शन या ठिकाणी होणे चालू आहे, कारण प्रत्येक जिल्ह्यानुसार या ठिकाणी सँक्शन करणं चालू असेल. मग जे सँक्शनची जेव्हा प्रक्रिया कंप्लीट होईल तेव्हा आपले जे लाभार्थी ड जे यादी आहे ती मंजुरीसाठी प्रकाशित केली जाईल आणि त्याच्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी येईल. नरेगा जॉब कार्डचे जे मॅपिंगचे कामं जे आहेत कालच्या तारीखेमध्ये महाराष्ट्रामध्ये किती झाले होते, 10,68,549 झाले होते. आणि आजच्या तारीखेमध्ये जर पाहायला गेलं तर 10,69,572 या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये डिफरन्स आहे. इथं सुद्धा जॉब कार्ड मॅपिंगचे कामं पूर्ण होणे चालू आहे. आणि त्याच्यानंतर मोबाईल नंबर जे अटॅचमेंट करण्यात आलेले आहेत कालच्या तारखेमध्ये जर पाहायला गेलं 9,39,449 आणि आजच्या तारखेमध्ये जर मोबाईल नंबरचे अटॅचमेंट जर पाहायला गेलं तर 9,40,500 लाभार्थ्यांचं इकडे या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा अटॅचमेंट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे सर्व माहिती तुम्हाला सांगण्याचा खरं उद्देश म्हणजे याच्यामध्ये काहीतरी बदल होत चाललेला आहे. हे बदल जे होत आहे ते आजच्या तारखेमध्ये मी जस्ट आता डाउनलोड केलेली यादी आहे, त्या ठिकाणी मी तुम्हाला या यादीवरूनच सांगत आहे. 29/1/2022 ही PDF पद्धतीनं मी डाउनलोड केलेला आहे. मित्रांनो, फेक असं काही नाही आहे, मी लाईव्ह पद्धतीनं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये जेव्हा वाढीव जे लाभार्थी सँक्शन होणं सर्वात जास्त येईल, यामध्ये वारंवार आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण तर अपडेट घेतच जाणार आहात. घरकुलचा टप्पा तुमच्या खात्यावरती कधी पडणार आहे या सर्व गोष्टींची माहिती तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेत जाणार आहात. मित्रांनो, I hope तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. त्यांनी पण या घरकुलपासून वंचित राहू नये, त्यांना पण या सर्व लेटेस्ट माहितींची त्यांना अपडेट मिळत जातील. धन्यवाद. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.